फटाक्याच्या आतिषबाजीने व ढोलताशाच्या गजरात जुळ्या चिमुकल्यांचे अनोखे स्वागत. पुण्य ही विधात्या माझे पाप कर, पण मला एका मुलीचा बाप कर, या गझलकार गोपाल मापारी यांच्या ओळी मुलींच्या जन्माचे महत्त्व अधोरेखित करतात. मुलींचा घटता जन्मदर चिंताजनक असताना समाजातील काही धुरीणींकडून लेक वाचवा लेक वाढवा अभियान राबविण्यात येत आहे. बुलढाणा शहरातील उद्योजक श्री रूपराव उबाळे पाटील यांचे चिरंजीव श्री ऋषिकेश उबाळे पाटील यांना दोन जुळ्या मुली झाल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. 18 जानेवारी रोजी ऋषिकेश उबाळे यांना दोन कन्यारत्न झाल्यानंतर त्यांचा 9 फेब्रुवारी रोजी घरी आगमन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात उबाळे परिवाराने या कन्यांचे जोरदार स्वागत केले. फटाके, ढोलताशे वाजवत रॅलीद्वारे आनंद साजरा करण्यात आला. यावेळी बुलढाणा येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. भागवत भुसारी, मुलीचे आजोबा श्री रूपराव उबाळे, आजी सौ. उबाळे तसेच उबाळे, शिंदे, साखरे, तळेकर यांच्या परिवारातील सर्व नातेवाईक मंडळी व तानाजीनगर येथील बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.